नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील gondavale येथील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या मंदिरात आलेलो आहे. नुकताच एकशे दहावा महोत्सव झालेला आहे आणि या महोत्सवानंतर तिसऱ्या दिवशी झुंजूरमास नावाचं एक जेवण असतं. तर या जेवणाची परंपरा केव्हापासून सुरुवात झाली किंवा काय काय असतं या जेवणामध्ये, या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत विनायक कुलकर्णी.
अ, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा जन्म आठ एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीसला झाला आणि त्यांचं देहावसान म्हणजे त्यांचे महानिर्वाण किंवा समाधी त्यांनी एकवीस डिसेंबर एकोणीसशे तेरा साली त्यांची अ, ते समाधीस्थ झाले. आणि त्यानंतर ब्रह्मा ब्रह्मचैतन्य महाराजांचे प्रथम शिष्य श्री ब्रह्मानंद महाराज यांनी हा गो- गोंदवलेकर महाराजांचा उत्सव सुरू केला आणि तो उत्सव मार्गशीर्ष प्रतिपदेपासून मार्गशीर्ष दशमीपर्यंत असतो आणि दशमीनंतर दुसऱ्या दिवशी ते एकादशी. बऱ्याचशा लोकांचा एकादशीला उपवास असायचा आणि उपवास असल्यामुळं ब्रह्मानंद महाराजांनी काय सांगितलं की आपण सगळेजण त्या एकादशीचा उपवास असतो, दुसऱ्या दिवशी द्वा द्वादशीला उपवास सोडून सगळ्या जणांनी आपापल्या मार्गाने जावं. मग पूर्वी लोक येताना एवढे वाहनांची ही नव्हती, वाहनं नव्हती किंवा तेवढी उपलब्धता नव्हती. मग बैलगाडी किंवा कोणी लोक चालत यायची, कोणी वेगवेगळ्या प्र मानव प्रकारच्या अ, येण्याची. मग अशा लोकांना जाण्यासाठी सूर्योदयाच्या वेळेला इथून द्वादशीला अ, प्रसाद केला जायचा. त्यावेळेला बाजरीची भाकरी, लोणी, त्यानंतर अ, वांग्याची भाजी, खिचडी, तांदळाची खिचडी अशा प्रकारचा अ, हे केला जायचा चांगलं म- परिपूर्ण जेवण आणि ते सकाळी ते द्यायला जायचं, दिलं जायचं द्वादशीला. त्याला झंझरमास असं नाव त्यावेळेला दिलं. झुंझुरमास, झुंझुरमास म्हणजे असा अर्थ की सूर्योदयापूर्वी ज्या वेळेला सूर्य दिवस उगवलेला असून सूर्य उगवायचा आहे तो मधला काळ, तो झुंझुरमास, म्हणून ते झुंझुरमास असं त्याचं नाव आहे. आणि त्या झुंझुरमासाला ती जेवणाची लोकांना अ, जाण्यासाठी ते जेवण तयार केलेलं आहे, म्हणून त्याला नाव झुंझुरमास आहे.
धन्यवाद.